या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे. आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय. या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले, या ठिकाणी माळशिरसमध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला, त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते. ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले, त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते. ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूजमध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणी हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते. आणि आता भाजप नेत्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे. हे नाही चालणार, ही डबल ढोलकी चालणार नाही. राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो, थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो, लाज शिल्लक असली तर. या मंचावरून, मारकडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो, थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका, राजीनामा देऊन टाका. कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय. नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत, अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय. त्याच्यामुळे थोडी लाज शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या. आणि अजून एक सांगतो, त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु लिहून देतो गोपी शेठ, ही भावना आमची आहे, तुम्ही आमचे नेते आहात, राज्याचे नेते आहात, तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको. या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं, या ठिकाणी हे थापीला लागले होते, त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराडं पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केली आहे. तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही. मी साहेबांच्या कानावर टाकलंय. या ठिकाणी पडळकर साहेब तुम्हाला मी सांगतो, जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे. कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलंय. अकलूज मधल्या आपल्या मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहितेंच्या गुंडाने त्या ठिकाणी बूथवर उभा राहिला म्हणून मारलंय. आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहितेंच्या गुंडांनी त्यांचे त्या ठिकाणी त्यांना मारलंय. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक आज या माळशिरस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे. आणि मी शंभर टक्के सांगतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे.